नमस्कार, मी श्रेयश पांडे, जेएम विशेष मध्ये आपलं स्वागत आहे. सोमवारी एका कार्यक्रमामध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कोणत्याही विशिष्ट समुदायाचे नाव न घेता वोट जिहाद आणि लव जिहाद या विषयांवर भाष्य केलं. कोल्हापुरातील कणेरी मठातील संत समावेश कार्यक्रमामध्ये ते बोलत होते. फडणवीस यांनी या विषयावर जोर दिला आणि त्याचा राजकीय पटलावर होणारा परिणाम सुद्धा बोलून दाखवला. याच निमित्ताने आता लव जिहाद आणि वोट जिहाद हा मुद्दा पुन्हा चर्चेत आलेला आहे. लव जिहाद बाबत गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काय महत्त्वाचं विधान केलं आणि काय खुलासा केला आहे, सोबतच लव जिहाद आणि वोट जिहाद हा प्रकार काय आहे, कशा प्रकारे लव जिहादच्या घटना सातत्याने घडत असताना आपल्याला दिसतात आणि लव जिहादची चर्चेत असलेली प्रकरणे कोणती आहेत, सर्व बाबींचा आजच्या या कार्यक्रमामध्ये आपण उहापोह करणार आहोत. सुरू करूया. एका कार्यक्रमामध्ये बोलत असताना गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महत्त्वपूर्ण वक्तव्य केलं. गेल्या दशकातील संबंधित विवाह प्रकरणाच्या वाढत्या संख्येचा उल्लेख त्यांनी केला. फडणवीसांनी लव जिहाद बद्दल चर्चा केली. आता लव जिहादच्या एक लाखाहून अधिक तक्रारी आहेत, ज्यामध्ये हिंदू मुलींना काही विशिष्ट समाजाची लोक फसवतात. मुलींची लग्न करून दोन तीन मुलांना जन्म दिल्यानंतर त्यांना सोडून दिलं जाते. लव जिहाद आपल्या समाजातील मुलींना कलंकित करत असल्याचं यावेळी देवेंद्र फडणवीस यांनी बोलून दाखवलंय. काय म्हणाले देवेंद्र फडणवीस, पाहूया.
एक काळ असा होता दहा वर्षापूर्वी जेव्हा लव जिहाद बद्दल बोललं जायचं तर आम्हाला देखील असं वाटायचं एखादी घटना आहे, ही काही जाणीवपूर्वक चाललेलं षडयंत्र नाही आहे. पण आज पाहतोय एक लाखापेक्षा जास्त तक्रारी आहेत, एक लाखापेक्षा जास्त, की ज्या ठिकाणी हिंदू समाजातल्या मुलींना फूस लावून त्या ठिकाणी पळवून नेऊन लग्न केलं. एखाद्या ठिकाणी दोन धर्मातल्या लोकांचं लग्न झालं, त्याला कोणाचा नकार असण्याचं कारण नाही आहे, पण यातल्या बहुतांश केसेसमध्ये खोटी आयडेंटिटी सांगायची, खोटं बोलून फसवायचं आणि लग्नानंतर दोन तीन मुलं झाले की सोडून द्यायचं आणि मग पुन्हा नवीन लग्न करायचं. अशा प्रकारे जे वागतात हे लोक कुठल्या प्रेमातनं वागत नाही आहेत, हे ठरवून करतायत, हे षडयंत्र आहे, हे लव जिहाद आहे की ज्याच्या माध्यमातनं आमच्या समाजातल्या मुलींना या ठिकाणी नासवण्याचं, फसवण्याचं काम चाललेलं आहे.
लव जिहाद बाबत गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काय महत्त्वपूर्ण विधान केलं आपण ते पाहिलं. आणि राज्यामध्ये गेल्या काही वर्षांमध्ये जर आपण लव जिहाद संदर्भातली घटना पाहिली तर ते सातत्यानं दिसून येते. श्रद्धा वालकर प्रकरण असो किंवा यशस्वी शिंदेचं प्रकरण असो, त्यानंतर इतरही घटना सातत्यानं समोर येतात. कोल्हापुरातील लव जिहादचं प्रकरण गाजलं होतं. महाराष्ट्रामध्ये लव जिहादची एक लाखांपेक्षा जास्त प्रकरणं समोर आलेली आहेत असं मंत्री मंगल प्रभात लोढा यांनी आठ मार्च बुधवारी विधानसभेमध्ये सांगितलं होतं. हे त्यांचं जुनं वक्तव्य आहे, ज्यावेळेला विधानसभेमध्ये ते आकडेवारी या संदर्भातली सांगत होते. महाराष्ट्रात एक लाखांपेक्षा जास्त लव जिहादची प्रकरणं समोर आलेली आहेत, कुठं समाज त्याच्यामुळे व्यथितही होतोय असंही त्यांनी म्हटलं होतं. त्यांचं विधानसभेमध्ये महिला अत्याचाराच्या मुद्द्यावर त्यांनी भाष्य करत असताना काय वक्तव्य केलं होतं आणि काय माहिती दिली होती आपण तेही पाहूयात.
मुझे समझ में नहीं आता माननीय अध्यक्ष महोदय कि हम महिलाओं के उत्थान की, महिलाओं की सुरक्षा की बात में तो करते हैं, पर जब यदि कोई ऐसा विषय आ जाता है कि जिसमें लव जिहाद का विषय हो, जिसमें महिलाओं के ऊपर हो रहे दूसरे अत्याचार का विषय हो, पचास पचास हजार लोगों के मोर्चे पूरे महाराष्ट्र के अंदर हर जिले में निकल रहे हैं, तो क्या वो अपना आप निकल रहे हैं? माननीय अध्यक्ष महोदय, आग अंदर जली हुई. ये जो सारे महाराष्ट्र के अंदर एक लाख से ज्यादा लव जिहाद के केसेज हुए, उससे समाज कहीं ना कहीं व्यथित है माननीय अध्यक्ष महोदय.
मंत्री मंगलप्रभात लोढा यांचं हे त्यावेळेस वक्तव्य आहे ज्यावेळेला श्रद्धा वालकर प्रकरण झालं होतं, त्यानंतर अधिवेशन बोलवण्यात आलेलं होतं आणि त्या अधिवेशनामध्ये माहिती देत असताना मंत्री मंगल प्रभात लोढा या संदर्भात माहिती देत होते. आता या संदर्भात ओवेसी यांनी सुद्धा आपली भूमिका व्यक्त केलेली आहे आणि या संदर्भात जे आकडेवारी तुम्ही मांडतायत ते आकडेवारी कुठं आहे, कुठं या संदर्भातला जो, जो डाटा आहे तो आहे असं त्यांनी विचारलेलं आहे. पाहूयात काय म्हणतायत.
लव जिहाद हो रहा है, कहां हो रहा है? तुम्हारी तुम्हारा मुख्यमंत्री है, बोलो उसको, लाओ डेटा लाके बताओ, दो डेटा लाके बताओ कितना लव जिहाद हुआ है, बताओ, डेटा लाओ, जनता के सामने लाके रखो, ये डेटा है, ये सरकार का डेटा है, बताओ। मैं चैलेंज कर रहा हूं फडणवीस को, जो पूरा खेल खेलते हैं, कराओ आप, लाओ महाराष्ट्र की जनता के सामने रखो फडणवीस साहब, ये लव जिहाद का जो तुम खड़ा किए, बताओ क्या डेटा है? कोई डेटा नहीं है, मगर नफरत फैलाना है.
फडणवीसांनी जे काही आरोप केले त्यानंतर ओवेसी यांनी थेट फडणवीसांना आव्हान दिलं, सरकारी या संदर्भातला डाटा उपलब्ध करून द्या, या संदर्भातला अहवाल कुठं आहे तो सादर करा असं ते म्हणतात. आता लव जिहादचा मुद्दा या निमित्तानं उपस्थित झालेलाच आहे, तर लव जिहाद काय त्या संदर्भातलाही तपशील पाहूयात.
मुसलमान पुरुषांकडून हिंदू मुलींना फूस लावून फसवणे, लग्नाचे आमिष दाखवत हिंदू मुलींशी प्रेम संबंध प्रस्थापित करणे, प्रेमाच्या जाळ्यात फसवून हिंदू मुलींशी लग्न करणे, त्यानंतर हिंदू मुलींना जबरदस्तीने धर्मांतर करण्याचा कट रचणे. अनेकदा मुलीने जर धर्मांतर करण्यास नकार दिला तर अत्याचार सुद्धा केले जातात, कोणत्या बाबतीमध्ये तर हत्या सुद्धा केली जाते.
लँड जिहाद असो, लव्ह जिहाद असो, हे आपल्या देशाला इस्लाम राष्ट्र बनवण्यासाठी आणि हिंदूंचा टक्का आपल्या देशामध्ये कमी करण्यासाठी एक फार मोठं षडयंत्र आहे. आज अगर हिंदू म्हणून आपण ह्याच्या विरुद्ध आवाज उचलला नाही तर या जिहाद्यांच्या इच्छेप्रमाणे आपल्या देशाला दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत ह्यांना इस्लाम राष्ट्र बनवायचं आहे. आणि म्हणूनच प्रत्येक हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी आता पेटून उठलं पाहिजे आणि ह्याचा विरोध करायलाच पाहिजे.
भाजपाचे आमदार नितेश राणे लव जिहाद बाबत काय बोलत होते ते आपण ऐकलं. या लव जिहाद विरोधात कायदा झाला पाहिजे, लव जिहादला आपण खोडून काढलं पाहिजे, नाहीतर दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत इस्लाम राष्ट्र भारताला करतील असं त्यांनी भाकीत व्यक्त केलेलं आहे. लव जिहाद संदर्भात काही कायदे आहेत का, तर तेही आहेत. त्या संदर्भात काय कायदे आहेत त्याचाही तपशील पाहूयात. मुलीचा धर्म बदलण्याच्या उद्देशाने केलेला विवाह रद्द केला जाऊ शकतो. अशा प्रकरणामध्ये दहा वर्षापर्यंत तुरुंगवासाची शिक्षा होऊ शकते. जबरदस्तीने जर धर्मांतर केल्यास एक ते पाच वर्षांच्या तुरुंगवासासह पंधरा हजार दंडाची शिक्षा देण्याचं प्रावधान आहे. महिला अल्पवयीन किंवा अनुसूचित जमातीची असल्यास तीन ते दहा वर्षापर्यंतची शिक्षा दिली जाऊ शकते आणि सोबतच पंचवीस हजार रुपयापर्यंत दंड सुद्धा होऊ शकतो. सामूहिक धर्मांतर करणाऱ्या संस्थांना तीन ते दहा वर्षांचा तुरुंगवास आणि पन्नास हजार दंड सुद्धा दिला जाऊ शकतो. तर लग्नानंतर धर्म बदलायचा असल्यास दोन महिने अगोदर जिल्हाधिकाऱ्यांकडे अर्ज सादर करावा लागतो. दरम्यान या संदर्भात आता वेगवेगळे राजकारण सुद्धा होत असताना दिसतंय, कारण या संदर्भात वेगवेगळे प्रतिक्रिया आलेल्या आहेत. आता या संदर्भात ज्यावेळेला श्रद्धा वालकर प्रकरण घडलं होतं त्यावेळेला भाजपाच्या वतीनं आणि बत्तीस हिंदुत्ववादी संघटनांनी मोर्चा काढला होता आणि लव जिहाद विरोधी कायदा आणावा अशी मागणी करण्यात आलेली होती. त्या संदर्भात फडणवीसांना जेव्हा प्रश्न विचारला त्यावेळेला काय फडणवीसांनी उत्तर दिलं होतं तेही पाहूया.
या संदर्भात आम्ही आता पडताळणी करतोय, अजून कुठलाही निर्णय आम्ही केलेला नाहीये, परंतु वेगवेगळ्या राज्यांनी काय कायदे तयार केले आहेत याचा अभ्यास आता आम्ही या निमित्ताने करणार आहोत.
महाराष्ट्र राज्यामध्ये लव जिहाद विरोधी कायदा आणला पाहिजे याची गरज आहे अशा सातत्यानं भूमिका मांडताना नेते मंडळी दिसत असतात आणि त्या संदर्भातली मागणी सुद्धा भाजपा आमदार आणि भाजपाचे नेते मंडळी करत असताना दिसतात. एका धर्मातून इतर कोणत्याही धर्मात बळजबरीने, प्रलोभनाने, आमिष दाखवून किंवा फसवणूक करून धर्मांतर केले असल्यास धर्मांतर प्रतिबंध कायद्याअंतर्गत कारवाई करण्याची तरतूद देशातील अनेक राज्यांनी यापूर्वीच केलेली आहे. आणि त्याच संदर्भात आता उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बोलत होते, ते आपण ऐकलं की इतर राज्यांचा अभ्यास करू आणि त्या अनुषंगानं महाराष्ट्र राज्यामध्ये लव जिहाद विरोधी कायदा आणता येईल का या संदर्भातला अभ्यास केला जाईल. तर आता देशातील कोणत्या राज्यामध्ये या संदर्भातला कायदा कधी आलेला आहे आणि त्या संदर्भात काय शिक्षेचं प्रावधान आहे त्या संदर्भातले तपशील पाहूयात. लव जिहाद विरोधी कायदा कुठे आपण ते पाहतोय, तो ओरिसामध्ये कायदा हा एकोणीसशे सदुसष्ट साली अस्तित्वात आला. बळजबरीने धर्मांतर केल्याचे जर सिद्ध झाले तर एक वर्षाचा तुरुंगवास होऊ शकतो. त्यानंतर अरुणाचल प्रदेशमध्ये एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली धर्मांतर विरोधी कायदा आला. या कायद्याअंतर्गत दोन वर्षे तुरुंगवास, दहा हजार रुपये दंड. छत्तीसगडमध्ये दोन हजार सहा मध्ये हा धर्मांतर संदर्भातील कायदा आला. यानुसार तीन वर्षे तुरुंगवास आणि वीस हजार रुपये दंड आकारला जातो. झारखंडमध्ये दोन हजार सतरा मध्ये हा कायदा आला. पन्नास हजार रुपये दंड, तीन ते चार वर्ष तुरुंगवास यामध्ये होऊ शकतो. गुजरातमध्ये दोन हजार एकोणीस मध्ये हे विधेयक मंजूर झालं. तीन वर्षांचा कारावास तसंच पन्नास हजार रुपयांचा दंड यामध्ये जर गुन्हा सिद्ध झाला तर होऊ शकतो. उत्तराखंडमध्ये दोन हजार अठरा मध्ये कायदा आला. पाच वर्षापर्यंत तुरुंगवास, पीडित अल्पवयीन असल्यास सात वर्ष तुरुंगवास. त्यानंतर मध्य प्रदेशमध्ये दोन हजार एकोणीस एकवीस मध्ये हा कायदा आला. पाच वर्षांपर्यंतची शिक्षा, पन्नास हजार रुपयांचा दंड. कर्नाटकात दोन हजार वीस मध्ये हा कायदा लागू झाला. तीन ते पाच वर्षापर्यंतच्या तुरुंगवासाची तरतूद, तर पन्नास हजार रुपयापर्यंत दंड इथे आकारला जातो. लव जिहाद विरोधी कायदा आणावा ही मागणी जुनीच आहे आणि सातत्यानं केली जाते आहे. हिंदुत्ववादी संघटना असो किंवा भाजपाच्या नेते मंडळीकडून असो, ही मागणी सातत्यानं होते. त्या संदर्भात अनेक राज्यांमध्ये मोर्चे सुद्धा काढण्यात आलेले आहेत. विधानसभेमध्ये ज्या वेळेला मंगलप्रभात लोढा यांनी एक लाखाहून अधिक तक्रारी लव जिहादच्या येत असल्याचा तपशील पटलावर मांडला, त्यानंतर इतर महाविकास आघाडीच्या नेत्यांनी त्याच्यावर आक्षेप घेतला. त्यामध्ये सर्वात आधी प्रथम स्थानी होते जितेंद्र आव्हाड, त्यांनी या संदर्भात आक्षेप घेतला. ही आकडेवारी अधिकृत नसल्याचा आक्षेप घेतला आणि त्यानंतर विधानसभेमध्ये त्यावेळेला कशा प्रकारे गदारोळ झालेला होता तेही आता आपण पाहणार आहोत.
काल चर्चा करताना माननीय मंगलप्रभात लोढा यांनी कुठल्याही समाजाच्या भावना त्यांना दुखवायच्या नव्हत्या हे मला मान्य आहे, पण एक चुकीचा आकडा ऑन रेकॉर्ड आणला की एक लाख लव जिहादची प्रकरण आहेत. तसं नाहीये. माझ्याकडे ऑफिशियल रेकॉर्ड आहे की फक्त तीन हजार सहाशे त्र्याण्णव लव जिहाद म्हणजे इंटरफेथ, त्याला ते लव जिहाद म्हणतात, आम्ही त्याला इंटरफेथ म्हणतो, मॅरेजेस झालेत. एका मुख्यमंत्री एका मंत्री महोदयाने इतकी चुकीची माहिती देऊन समाजामध्ये दुफळी निर्माण करण्याचं काम करू नये, रेकॉर्ड चेक करून घ्यावं.
महाविकास आघाडीनं जी आकडेवारी सरकारच्या वतीनं सादर करण्यात आलेली होती त्यावर कशा प्रकारे आक्षेप घेतला ते आपण पाहिलं. हा लव जिहादचा मुद्दा होता. त्यानंतर कोल्हापुरातल्याच कार्यक्रमात बोलत असताना फडणवीसांनी वोट जिहादचाही मुद्दा उपस्थित केला. कोल्हापूर येथे एका कार्यक्रमात बोलताना देवेंद्र फडणवीस म्हणाले, लोकसभा निवडणुकीमध्ये वोट जिहाद पाहण्यास मिळाले. धुळे लोकसभेला सहा पैकी पाच मतदारसंघात आघाडीवर असलेला उमेदवार केवळ मालेगावमध्ये मतदारसंघामध्ये एक लाख चौऱ्याण्णव हजार मतांनी मागे जातो आणि त्याचा चार हजार मतांनी पराभव होतो. निवडणुकीमध्ये हार जीत महत्वाची नाही, कधी हा पक्ष जिंकेल तर कधी दुसरा पक्ष जिंकेल, मात्र संघटित मतदान करून हिंदुत्ववाद्यांना पराभूत करू शकतो असा काही लोकांचा आता आत्मविश्वास वाढलेला आहे, असं त्यांनी एका कार्यक्रमात बोलून दाखवलेलं आहे. वोट जिहाद संदर्भात देवेंद्र फडणवीस काय म्हणाले आणि त्यावर संजय राऊत यांनी आक्षेप घेतला आणि उत्तर दिलं आणि पलटवार केलेला आहे. दोघांचीही वक्तव्य पाहूया.
या निवडणुकीमध्ये आपण बघितलं कशा प्रकारे वोट जिहाद आपल्याला पाहायला मिळाला. वोट जिहाद काय अर्थ आहे वोट जिहादचा? वोट जिहादचा अर्थ आहे, एकच साधं उदाहरण सांगतो, धुळ्यासारखी जागा ज्या जागेवर सहा विधानसभेपैकी पाच विधानसभेमध्ये एक लाख नव्वद हजार मतांनी पुढे असलेला उमेदवार केवळ मालेगाव मध्य या एकाच विधानसभेत एक लाख चौऱ्याण्णव हजार मतांनी मागे जातो आणि चार हजार मतांनी निवडणूक हारतो. निवडणुकीतली हार जीत महत्वाची नाही, कधी हा पक्ष जिंकेल कधी तो पक्ष जिंकेल, पण काही लोकांचा आत्मविश्वास एवढा वाढलाय, त्यांना असं वाटतंय आमची संख्या कमी असली तरी आम्ही संघटित मतदान करून या ठिकाणी हिंदुत्ववाद्यांना पराभूत करू शकतो. आपण म्हणतो ना, म्हातारी मेल्याचं दुःख नाही आहे, काळ सोकावतोय, तशा प्रकारे काळ सोकावताना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. ही खऱ्या अर्थानं जागृत होण्याची वेळ आहे.
वोट जिहाद केला म्हणजे काय असतं जरा विचारा जरा. त्यांच्या तोंडात सध्या जिहाद फार येतोय. त्यांनी कुठे दुसरीकडे तलाक वगैरे देतात का? का निकाह करतायत कोणाशी? दुसऱ्या कुठल्या पक्षाशी निकाह करतायत का मतांसाठी? विचारा त्यांना जरा. हे काय सारखं जिहाद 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 करतायत? जिहादचा अर्थ समजून घ्या आणि मग बोला. तुम्हाला भ्रष्ट लोकांची मतं चालतात, भ्रष्टाचारी, मग याचा अर्थ असा आहे की तुम्ही भ्रष्टाचारांशी निकाह लावलात बोलू का? सत्तर हजार कोटीचे घोटाळे, एकनाथ शिंदेचे घोटाळे, चाळीस आमदारांचे घोटाळे, या सगळ्या भ्रष्टाचारांना तुम्ही आपल्याबरोबर घेतलं, मग तुम्ही त्यांच्याशी निकाह लावला सांगू का?